नमस्कार संध्याताई दुर्गे, Akashvani Nagpur च्या स्टुडिओत आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
मैत्रिणींनो, आजचं जीवन अतिशय धकाधकीचं झालं आहे. कधी एखाद्या साध्यासुध्या कारणानं सुद्धा एखाद्या व्यक्तीला मानसिक दडपण येऊ शकतं, ज्यामुळे ती व्यक्ती स्वतःच्या जीवाचं बरं वाईट सुद्धा करू शकते. पण सख्यांनो, आपल्या याच मनाकडे अशी प्रचंड शक्ती आहे, सामर्थ्य आहे की थोड्याशा आधारानं सुद्धा आपण या परिस्थितीवर स्वार होऊ शकतो आणि आपलं जीवन बदलू शकतो. चला तर आज मनोरुग्ण आणि सामाजिक दायित्व याविषयी संध्या दुर्गे यांचं मार्गदर्शन घेऊया. मैत्रिणींनो, संध्याताई दुर्गे या समाजसेवा अधीक्षक म्हणून प्रादेशिक मनोरुग्णालय नागपूर येथे गेल्या 33 वर्षापासून कार्यरत आहेत. तर सुरुवातीला असं सांगा की एखादा व्यक्ती मनोरुग्ण असेल तर तो कसा ओळखावा?
असे बरेच व्यक्ती आपण समाजात बघतो, फिरताना दिसतात आपल्याला आणि आपल्याला सहज ओळखता पण येतं. म्हणजे ती इतकी लक्षणं साधी आणि सोपी असतात की आपण ओळखू शकतो.
हं, हं,
जसं की एखाद्या व्यक्तीला त्याच्या झोप आणि भूक या दोन्ही गोष्टीत परावर्तन झालेलं असेल, त्यांचं बोलणं असंबद्ध असेल, भावनांचं प्रदर्शन चुकीच्या पद्धतीने असेल, कदाचित चिडचिड करणं, पुन्हा पुन्हा तीच तीच कृती करणं, कधीकधी भ्रम किंवा भास होणं, स्वच्छता न ठेवणं स्वतःची.
हं, हं,
आपण बघतो बरेचदा आपल्याला रस्त्यावरती फिरणारे मेंटल पेशंट जे असतात ते खूप घाणेरड्या अवस्थेत दिसतात, तर ते स्वतःची स्वच्छता करत नाहीत म्हणून.
हं,
तसंच नशा करणारे, डिप्रेशनमध्ये असणारे म्हणजे नैराश्य वाटणारे, त्याच्यात पुढचं असं की आत्महत्येचे त्यांच्या मनात विचार येणारे किंवा कधी कधी आत्महत्येची कृती करणारे, अगदीच एकटे एकटे राहणारे, कुणासोबत मिक्स न होणारे, कधी कधी कार्यक्षमता कमी झालेले, तर अशा प्रकारचे काही काही लक्षणं असू शकतात.
हं,
तसंच भीती आहे, असामान्य व्यवहार आहेत, तर अशा प्रकारची लक्षणं एखाद्या व्यक्तीमध्ये जर आपल्याला आढळली तर त्याला आपण मानसिक रोगी असं म्हणू शकतो.
हं,
मात्र त्या व्यक्तीमध्ये प्रत्येक व्यक्तीत ही सगळीच लक्षणं तुम्हाला दिसतील असं नाही आहे, तर त्याची काही लक्षणं काही जणांमध्ये दिसतील आणि काही वेळेला नाही दिसणार.
हं,
मात्र या व्यक्तींना ही लक्षणं कधीपासून आहेत याच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. म्हणजे त्याचा कालावधी काय आहे हे जर का नीट एकदा कळलं तर आपल्याला डायग्नोसिस करणं सोपं जातं.
हं.
तसंच CT scan किंवा MRI किंवा ब्लड टेस्ट करून मानसिक रोग तपासला जात नाही.
बरं.
खूपदा लोक आले की आमच्याकडे आम्हाला म्हणतात की एकदा याचं CT scan करून टाका, MRI करून बघा.
हां.
पण तसं मानसिक रोगी ओळखताना, त्यांची लक्षणं करताना किंवा त्यांना ट्रीटमेंट करताना या सगळ्या टेस्ट करण्याची फारशी गरज नसते.
काही अगदी एक्सेप्शनल केसेसमध्ये गरज पडू शकते, पण तरीसुद्धा तो डॉक्टरांचा निर्णय असतो की ह्याच्यासाठी काही करावं किंवा नाही. म्हणजे सहज कोणी म्हटलं आणि आपण करून घेतलं आणि त्यातून मानसिक आजार कळला असं मात्र घडत नाही.
हं. बरं.
तर ही लक्षणं कधीपासून आहेत, काय आहेत आणि रुग्णाचे आधीचा पूर्वेतिहास जाणला की मग डॉक्टरांना त्याला डायग्नोसिस करणं सोपं जातं. बघा, हे मानसिक रोगी एकदा आपल्याला कळला की त्याचे वेगवेगळ्या पद्धतीचे उपचार पण असतात आणि जसं औषधं आहेत, काही प्रसंगी इंजेक्शन्स आहेत, काही प्रसंगी शॉक द्यावा लागतो रुग्णांना.
हो. हं. हं.
तर अशा प्रकारे वेगवेगळे उपचार पद्धती खूप आहेत. पण आपण मात्र आज सपोर्टिव्ह थेरपीज किंवा नातेवाईकांचा ज्या ठिकाणी सहभाग असतो अशा थेरपींचा विचार जास्त करूया.
हं, हं. तर मनोरुग्णांच्या उपचारामध्ये मग आता कोण कोण सहभागी असतात?
जेव्हा रुग्ण आमच्या हॉस्पिटलला असतो ना, तर त्यावेळेला specialist psychiatrist, medical officer, social service superintendent, occupational therapist, psychiatric sister, general sisters, yoga therapist किंवा डाएट थेरपिस्ट या सगळ्यांचा समावेश असतो.
हं. अच्छा.
मात्र जेव्हा आता ह्याची आपण दुसरी बाजू बघूया की जेव्हा रुग्ण हा फार थोडा काळ हॉस्पिटलमध्ये असतो, त्याच्यानंतर तो जास्त काळ आपल्या घरी राहणार असतो, तर त्यावेळेला त्याचे नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत तो असल्यामुळे त्यांचा सहभाग जास्त असतो.
हं.
किंवा त्याच्या म्हणजे तो ज्या ठिकाणी काम करत असेल तर त्याच्या तो सहकाऱ्यांबरोबर असतो किंवा तो उरलेल्या वेळात आपल्या समाजासोबत असतो.
बरोबर आहे.
तर त्यावेळी हे सगळेच म्हणजे नातेवाईक, मित्रमंडळ, समाज हे सगळेच त्याचे उपचार करते असतात.
तर मनोरुग्णांच्या सोबत त्याच्या कुटुंबियांची, त्याच्या नातेवाईकांची किंवा त्याच्या सहकाऱ्यांची साथ कशी असावी, काय सांगाल?
कोणत्याही आजारात बघा, आपण म्हणजे कुठलाही महत्त्वाचा मोठा आजार जर बघितला तर त्या सगळ्याच्या जेव्हा नातेवाईकांची मोलाची साथ मिळते तर त्यावेळेला ती व्यक्ती त्या आजारातून लवकर बाहेर पडते.
अगदी निश्चित.
आणि तसंच जर का मानसिक रुग्णांना पण त्यांच्या नातेवाईकांची साथ मिळाली तर ते पण बरेच लवकर चांगले होऊ शकतात, नक्कीच प्रगती करू शकतात. तर सर्वप्रथम तर त्यांच्या आपल्या घरातील व्यक्तीला मानसिक रोगाची लक्षणं सुरू झाली आहेत हे लक्षात येताच त्यांनी त्वरित लक्ष द्यायला पाहिजे, म्हणजे ताबडतोब उपचारांकडे वळायला पाहिजे.
हं.
मात्र घडतं कसं की अजूनही मानसिक रोग हा सामाजिक कलंक समजला जातो आणि त्याच्यामुळे घरात जर कोणी अशी व्यक्ती दिसू लागली तर आपल्याला त्या आजाराचा स्वीकारच होत नाही, है ना?
हो. हो, आणि ती लपवली पण जाते.
अगदी अगदी. त्यामुळे ते काय होतं की ही जी लक्षणं दिसत असतात तर ह्या लक्षणांकडे मुद्दाम आपण दुर्लक्ष करतो. आपण म्हणजे समाजात सगळेच राहणारे लोक अजूनही मानसिक रोगाला किंवा मानसिक आजाराला घाबरतात आणि तो आमच्या घरात नाहीच आहे अशी त्यांची ठाम हे असते आणि त्याच्यामुळे ते त्याकडे दुर्लक्ष करतात.
हो.
आणि किंवा तो रुग्ण जो आहे तो नाटक करतो, खोटं बोलतो, अशासारखं त्याला बोलून आणि त्याला दाबून टाकलं जातं एकंदरीत.
हं.
तर तोपर्यंत काय होतं, ही लक्षणं वाढतात. मग लक्षणं वाढल्यानंतर लोकांच्या मनात येतं की हे नक्कीच काहीतरी बाहेरचं आहे कोणी किंवा कोणीतरी केलं आहे.
हो हो.
तर असं बोलल्यावरती लोक मग देवाचं, धर्माचं हे सगळं करतात, बुवाबाबांकडे जातात, याच्यातही मग काही फायदा दिसत नाही. मग त्यावेळेला मात्र त्यांच्या लक्षात येतं की हे काहीतरी वेगळं आहे, त्यामुळे मग डॉक्टरांकडे जातात.
हं. हो, पण मग तेव्हा बराच उशीर झालेला असतो.
तोपर्यंत बराच वेळ जातो, बराच पैसा वाया गेलेला असतो आणि ह्याची जाणीव मग नातेवाईकांना त्यावेळेला होते.
हो. हं.
तर ह्या वाया गेलेल्या वेळामुळे रुग्णाच्या लक्षणांमध्ये त्याच्या तीव्रतेमध्ये वाढ होते. तर नातेवाईकांची भूमिका अशी आहे की त्यांचा उपचारातला सहभाग खऱ्या अर्थाने इथं सुरू होतो.
बरोबर.
म्हणजे लवकर लवकर जर का लक्षात आलंय की ही लक्षणं आहेत तर ती ओळखायची, त्यांचा स्वीकार करायचा आणि लवकरात लवकर डॉक्टरांकडे पोहोचायचं, म्हणजे रुग्णाला घेऊन जायचं.
हं.
तर हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि मग म्हणजेच आजार वाढू न देणे, जितक्या लवकर त्यांचं डायग्नोसिस होईल तितक्या लवकर त्याचे उपचार पण होतील आणि तो तितक्या लवकर बरा पण होईल. त्यामुळे इथे आपण लक्षात घेऊया की नातेवाईकांची साथ ही सगळ्यात आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
मनोरुग्ण पूर्णपणे बरा होण्यासाठी औषधोपचारांच्या सोबत इतर कोणकोणते मार्ग आहेत?
आपण आत्ताच पाहिलं की मानसिक आजार आणि त्यावरील औषधोपचार ह्या गोष्टी खूप दीर्घकालीन आहेत आणि ते सुरू असताना इतर मार्गांचा वापर खरं तर व्हायलाच पाहिजे.
हां. हं. हो.
म्हणजे बघा की पहिल्यांदा आपण असं नाही करू शकत की पहिल्यांदा सायकोथेरपी केली, मग काही दिवसांनी काउन्सिलिंग केलं आणि मग तरी पण बरं नाही वाटत म्हणून आपण मग म्युझिक थेरपी करून पाहिली आणि मग नंतर औषध घेऊ, असं नाही आहे. तर औषध घेत असतानाच, हे उपचार सुरू असतानाच या बाकीच्या ज्या सपोर्टिव्ह थेरपीज आहेत त्यांचाही तिथे म्हणजे त्याची सुद्धा सुरुवात तिथेच करायला पाहिजे असते.
हं.
म्हणजे औषधोपचार संपल्यावर मग काउन्सिलिंग करू असं घडणार नाही आहे.
म्हणजे सायमल्टेनियसली या सगळ्या गोष्टी?
सायमल्टेनियसली ह्या गोष्टी सुरू ठेवाव्या लागतात.
हां. म्हणजे एकीकडे औषध घेणं सुरू पाहिजे, संगीत थेरपी पाहिजे, बाकीचे इतर सगळे नातेवाईकांचा सपोर्ट, सगळ्या गोष्टी एकसोबत मिळायला हव्यात.
आता या दीर्घकालीन आणि त्रासदायक आजाराला रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक खूप कंटाळतात.
हो.
रुग्ण ज्या प्रकारे त्रास देतात, रुग्ण नुकसान करतात आणि मग त्यावेळी नातेवाईक आपल्या रुग्णाला सरळ सांगतात की तू शांत बस, तू काहीच करू नको, आम्ही तुला आयतं खाऊ घालू, है ना.
हं.
पण काय होतं की ह्यातून तुमचा रुग्ण आळशी किंवा आयतोबा होणार आहे. त्याला रोज तुम्ही रेडीमेड देणं आज सोपं वाटलं तरी पुढील काळात मात्र ते त्रासदायक होत असतं.
खरंच आहे. हो.
तर रुग्णाला सतत काहीतरी काम करू द्यायला पाहिजे, व्यावसायिक त्याला प्रशिक्षण द्यायला पाहिजे, उद्योग, मेहनत हे सगळं करू देणं हे खूप आवश्यक आहे.
हो.
आणि काम करणं, पैसे मिळवणं हा देखील एक उपचारांचा मार्ग असू शकतो.
हं. आणि त्यातून त्याला आनंद मिळू शकेल.
कारण हां, एक्झॅक्टली, हां, कारण काय होतं की त्यातून त्याचा आत्मविश्वास वाढतो, आत्मसन्मान वाढतो आणि मी आजारी असूनही काम करू शकतो, स्वतःकरता किंवा माझ्या कुटुंबाकरता कमाई करू शकतो, मी कोणावरही अवलंबून नाही आहे, ही भावनाच त्याला सुखावणारी असते.
बरोबर आहे. खरंच आहे. अगदी बरोबर.
हां, आणि म्हणून नातेवाईकांनी नेहमी त्याला तो आर्थिक स्वावलंबी कसा बनेल याचा विचार करायला पाहिजे आणि तसेच प्रयत्न देखील करायला पाहिजेत.
या सर्व प्रक्रियेत नातेवाईकांनी साथ द्यावी. छोटे व्यवसाय, कमी भांडवलाचे व्यवसाय असं पण निवडता येऊ शकतं. तसंच काही वस्तू रुग्ण बनवत असतील तर त्याचं मार्केटिंग तुम्ही करा किंवा त्याला मार्केटिंग चांगलं जमत असेल तर त्याला ते काम द्या.
हां.
आणि फक्त तुमच्या रुग्णातील क्षमता तुम्ही ओळखायची आणि त्याचा वापर करायला त्याला सहकार्य करायचं. ही नातेवाईकांची सगळ्यात मोठी जबाबदारी असते.
हो. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की जर एखाद्या व्यक्तीला जर मानसिक जरी आजार असेल, पण एखाद्या व्यक्तीला जर एखादा छंद जोपासायची आवड असेल किंवा एखादी कला जर त्याच्यामध्ये असेल तर त्याचा आपण विकास नक्कीच करू शकतो.
अगदी अगदी शक्य आहे.
आणि यासाठीच नातेवाईकांची त्याला मदत हवी असते.
मदत हवी असते.
बरं, मनोरुग्ण व्यक्तीला त्याच्या या आजारातून बाहेर पडण्यासाठी समाज कोणकोणत्या प्रकारे मदत करू शकतो?
एक छोटंसं तुम्हाला उदाहरण सांगते की कधीतरी आपल्या आसपास फिरणाऱ्या मतिमंद व्यक्तीला किंवा आपण मानसिक रुग्णाला वगैरे बघितलं असतं, त्यावेळेला आपण हे बघतो की त्याच्याकडनं लोक सतत काम करवून घेतात, त्याला हरकाम्या समजतात, त्याला म्हणतात की मी तुला काहीतरी देईन, तू काम कर.
हो. हं.
तो दिवसभर काहीतरी पाणी भरतो, हॉटेलमध्ये काहीतरी काम करतो, कपबशा विसळतो, असं बरंच काही काम करतो. दिवसभर काम केल्यावर त्याला फार काय मिळतं तर फक्त एक प्लेट पोहे किंवा जेवण किंवा समोसा असं.
हं. हं. हं.
पण मात्र दिवसभर काम केल्यावर 200-300 रुपये ही मजुरी आजकालचा एखादा मजूर घेऊ शकतो. मग या लोकांच्या कष्टाची किंमत हीच का?
हो.
इथे समाजातील व्यक्ती म्हणून ही आपली जबाबदारी आहे की अशा रुग्णांचं कोणी शारीरिक शोषण करत असतील तर त्याविरुद्ध आपण झगडायला हवं.
हां.
त्याचे मानसिक शोषण होण्याच्या घटना देखील बऱ्याच घडतात. लोक वारंवार म्हणतात, चल रे तू पागल आहेस, तुला काय कळतं, है ना, तुला काही समजत नाही, असं पुन्हा पुन्हा त्याला बोलतात. आणि आपल्यासमोर पण हे सगळं घडतं, हिणवल्या जातं, पण आपण ते पाहूनही न पाहिल्यासारखं करतो.
हं.
इथे समाज म्हणून आपण चुकतो. तर त्याच्यावरील अत्याचार बंद होऊन त्यांना सन्मानाने वागवणं, त्यांच्या आजाराचं, लक्षणांचं हस्य न करता त्यातून त्यांना बाहेर पडायला समाज मदत करू शकतो.
हं.
ही खरी समाजाची जबाबदारी आहे.
म्हणजे एक माणुसकीचं नातं प्रत्येक ठिकाणी निर्माण झालं पाहिजे ह्या.
अगदी अगदी.
हां.
बघा, म्हणजे मानसिक विकलांग व्यक्ती किंवा मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती पण काही वस्तू तयार करतात, बरेच ठिकाणी प्रदर्शन लागतात आणि त्या ठिकाणी त्या वस्तू विक्रीला उपलब्ध पण असतात.
हो.
पण आपण बरेचदा काय करतो की चांगल्या दुकानातनं घेतो किंवा चांगल्या ठिकाणून घ्यायचा प्रयत्न करतो, पण उलट यांनी तयार केलेल्या वस्तू जर विकत घेतल्या तर त्यांचा आत्मविश्वास नाही का वाढणार?
तर ना. हो ना. आणि ना.
मी करू शकतो, मला पैसे मिळू शकतात, तर त्याच्यामुळे आणि त्यांना सहजच आपण आर्थिक सक्षम बनवतो.
हो.
तर ही समाजाची जबाबदारी आहे की ज्या ठिकाणी अशा व्यक्ती काम करत आहेत त्यांना त्यांचा सन्मान योग्य पद्धतीने मिळाला पाहिजे, त्यांच्या कामाचं, त्यांच्या श्रमाचं मोल व्यवस्थित केलं गेलं पाहिजे. आणि ते जर का काही चुकीचं घडतंय हे आपल्यासमोर असेल तर मात्र त्याचा प्रतिकार तिथल्या तिथे करायला पाहिजे.
हो. हो. तर मग आपण इथे अशा या मनोरुग्ण व्यक्तींना व्यवसायाभिमुख प्रशिक्षण सुद्धा देऊ शकतो का?
अगदी.
बऱ्याच रुग्णांची तशी क्षमता पण असते, मात्र फक्त आजाराच्या काळात ती त्यांची क्षमता कमी झालेली असू शकते.
हां. हां.
तर आपल्याला पुन्हा नव्याने ह्या सगळ्या गोष्टी करवता येऊ शकतात आणि त्यांना नवीन गोष्टी शिकवल्या तर ते त्या पद्धतीने व्यवसाय देखील करू शकतात.
आणि मग स्वयंपूर्ण होऊ शकतात.
अगदी ते सुद्धा शक्य आहे.
आणि क्षणभर का होईना आपल्याला जो काही आजार झालेला असेल त्याचा त्यांना विसर पडतो आणि नकळतच मग आपोआप म्हणजे प्रकृती पण छान व्हायला लागते ना.
बरोबर बरोबर.
हां.
आपोआप आपला कॉन्फिडन्स वाढला की आपण आपोआपच म्हणजे त्या पद्धतीने वागू शकतो आणि आजाराच्यातून बाहेर निघणं मग त्यातून सोपं होतं.
हो. मैत्रिणींनो, आपण मार्गदर्शन घेत आहोत संध्याताई दुर्गे यांचं मनोरुग्ण आणि आपलं सामाजिक दायित्व याविषयी. तर संध्याताई, जर मनोरुग्ण व्यक्तीला एखादा छंद असेल किंवा एखादी त्याच्याजवळ जर अशी कला असेल तर नातेवाईक त्याला कशी मदत करू शकतात?
ह्या प्रश्नाचं उत्तर हो असंच येणार की त्याला फायदा नक्कीच होईल. तर छंद किंवा कला ह्या आपल्यासाठी एक प्रकारचं मेडिटेशन असतं.
हो.
आपण पूर्ण वेळ त्याच्यात जेव्हा पूर्ण अगदी रंगून जाऊन ते काम करतो तर त्यावेळेला आपण ठराविक आपलं मनात काय चाललंय ते सगळं विसरतो.
हं.
तर ते एक सुंदर मेडिटेशन असतं. त्यामुळे रोज त्यांनी ते केलं तर फार त्यांना फायदा होईल. त्याच्यानंतर असं ज्या व्यक्ती छंद जपतात तर त्यांना बरेचदा त्यांचा जर स्ट्रेस असेल त्यांना तर तो स्ट्रेस बस्टर म्हणून हा त्यांचा छंद त्यांना कामात येऊ शकतो. ती कला गाणं म्हणण्याची म्हणा किंवा चित्र काढण्याची म्हणा, तर अशा प्रकारची ही जर कला असेल तर त्यांना जेव्हा जेव्हा स्ट्रेस आला तेव्हा तेव्हा त्यांनी जर ते करत बसले, ती कृती केली, त्यांचा छंद समजा एक चित्र काढत बसले तर त्या त्यावेळेला त्यांना खूप रिलॅक्सेशन मिळू शकतं.
हो. हं.
हा खूप महत्त्वाचा फायदा आहे. त्याच्यामुळे आपलं टेन्शन, स्ट्रेस हे सगळं दूर होतं आणि आपण नव्याने पुन्हा आपले जे काही समस्या असेल त्याच्याशी नव्याने लढाई करायला पुन्हा तयार होऊ शकतो आणि त्यांनी मन आनंदित देखील होतं.
हं. हो. हो.
दुसरं असं आहे की समजा आता आपण गृहीत धरूया चित्रकला आहे किंवा डान्सची कला आहे.
हां.
आता ह्या व्यक्तींनी जर ह्याचा व्यावसायिकदृष्ट्या वापर करायचं म्हटलं तर त्यातून सुद्धा एक प्रकारे सुंदर अर्थार्जन होईल.
हो.
म्हणजे त्यांच्या छंदाचा उपयोग अर्थार्जनासाठी सुद्धा तितकाच होऊ शकतो. आणि कुठल्याही गोष्टीचा म्हणजे छंदाचा किंवा काही फायदा केव्हा होईल हे सांगता येणार नसतं. त्यामुळे त्याच्यात सातत्य ते नेहमी ठेवतील याच्याकडे मात्र लक्ष द्यायला पाहिजे.
हां, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे असं वाटतं.
कारण आज मला वाटलं मी आज चित्र काढलं पण मग पुन्हा पुढच्या महिनाभर काहीच केलं नाही आणि परत नंतर काही करायला जातो म्हटलं तर तेवढं कॉन्सन्ट्रेशन होणार नाही. त्यामुळे त्या गोष्टीमध्ये सातत्य राहील ही मात्र जबाबदारी नातेवाईकांची आहे.
हां.
त्यांनी लक्ष देऊन त्यांच्याकडनं ते करून घ्यायला पाहिजे.
संध्याताई, आता असं सांगा की आत्मविश्वास वाढवण्यासाठी नातेवाईक कशी मदत करू शकतात?
आपण पुन्हा पुन्हा तो विषय निघतोय की हा आजार दीर्घकालीन आहे आणि ह्याच्यावरचे उपचार पण दीर्घकालीन आहेत, म्हणजे जास्त काळाकरता घ्यावे लागतात.
हां. हो.
म्हणजे जसं ताप आला, ताप गेला तोपर्यंत औषध घेतलं, ताप उतरल्यावरती औषध बंद केलं, तसं ह्या आजाराचं नसतं. त्यांना भरपूर वेळ औषधं सुरू ठेवावी लागतात.
हं.
तर अशा वेळेला हा औषधोपचार सातत्याने सुरू राहील याकडे नातेवाईकांनी लक्ष ठेवायचं आहे. कारण औषधं सुरू असली तेव्हा त्यांची तब्येत चांगली दिसणार आहे.
आणि हळूहळू ती औषधं कमी करता येतात, मात्र त्याचे काही डोजेस टॅपर करावे लागतात आणि त्याच्यानंतर तो बंद करता येतो. तर ह्याचा निर्णय मात्र डॉक्टरच घेणार असतात. तर मात्र आपण फक्त लक्ष ठेवायचं की जी काही सध्या त्याची औषधं सुरू आहेत ती व्यवस्थित तो घेतो आहे किंवा नाही, खाल्ल्या जात आहेत किंवा नाही, तर ह्यासाठी त्यांनी मदत करावी.
हं. हं.
त्याच्यानंतर त्याच्याशी अत्यंत प्रेमाने वागायला पाहिजे, कारण आपल्याला माहिती आहे की समाजामध्ये खूप लोक मेंटल पेशंट्सना नेहमी हाडतोड करतात, त्यांना नेहमी झिडकारल्या जातं. तसं नातेवाईकांनी करू नये. नातेवाईक जेव्हा आपल्या पेशंटला मान देतील तेव्हाच समाजातले बाकी लोक पण त्याला मान देणार आहेत.
हं.
तर त्याच्यामुळे आपण त्याच्याशी जसं प्रेम दिलं आपण तेव्हाच तोही आपल्याला प्रेम देईल, आणि जर आपण प्रेम दिलं तर तसेच बाहेरचे नातेवाईक किंवा बाहेरचे अजून समाजातले लोक पण तसंच प्रेम देतील. मात्र त्याची कीव करू नका, अरे रे बिचारा हे नकोय. त्याचा आत्मविश्वास वाढायसाठी प्रेमाने त्याला तुम्ही कामाला लावा, त्यांनी स्वतः कसं अर्न करावं ह्याच्याकडे लक्ष द्या.
हं.
तसंच त्याला जसं आपण बोललो आता की मान त्याला द्यायला पाहिजे, मानाने त्याला वागवायला पाहिजे, म्हणजेच अपमानित करू नका आणि हिणवू नका, आणि उलट त्याच्या लक्षणांवर किंवा अवगुणांवर मात करायला त्याला मदत करायला पाहिजे.
हं.
त्या व्यक्तीला सतत काहीतरी नवीन शिकण्यासाठी, नवनवीन काहीतरी करण्यासाठी, कलेच्या बाबतीत, काम उद्योगधंद्याच्या बाबतीत असं प्रोत्साहित करायला पाहिजे. आणि तो जर का नवीन काही छानसं करत असेल तर त्याला नक्कीच शाबासकी द्या किंवा शब्दांनी त्याचं गुणगान करा की अरे वा तुला किती छान जमलंय, अरे वा तू तर छान करू शकतो, असं म्हटलं तरी माणसाला प्रोत्साहन मिळतं आणि तो पुन्हा पुढे काही करू शकतो.
हं.
शक्य असेल तुम्हाला तर बक्षीस द्या.
हं.
तर जे आपल्याला शक्य आहे त्या पद्धतीने त्याला प्रोत्साहित करा. तसंच त्याला त्याच्या कामाच्या बाबतीत काही काही छोटेसे म्हणजे शॉर्ट टर्म गोल्स वगैरे तयार करण्यासाठी मदत करा. आज आपण एवढ्या स्टेपवरती पुढे जाऊया.
हं.
आज तू समजा एक तासभर बसून काम केलं, उद्या आपल्याला 1.5 तास कसं करता येईल, तर असे छोटे छोटे गोल त्याला सेट करू द्या, त्या त्या गोलपर्यंत पोहोचण्यासाठी त्याला मदत करा. आणि असा तो गोल त्यांनी पूर्ण केला की परत पुन्हा एकदा त्याला शाबासकी द्या. त्याच्या गुणवत्तेचा, कष्टाचा कोणी गैरफायदा घेत असेल तर त्याकडे तुम्ही लक्ष द्या. रुग्णांना त्या सगळ्या म्हणजे लोकांनी गैरफायदा घेण्यापासून तुम्ही त्यांना वाचवा किंवा त्यांना दूर ठेवा.
हो.
त्याच्या कामाचा त्यांना योग्य मोबदला द्या किंवा इतर लोक योग्य मोबदला देतील ह्याच्याकडे पण लक्ष द्या. त्याचे शारीरिक मानसिक शोषण तुम्ही पण करू नका आणि इतरांना करू देऊ नका. आपण लोक कसे आहेत माहिती का, म्हणजे वेडेपणाला आपण इतकं जास्त लाईटली घेतलंय की सहज एखादी व्यक्ती काहीतरी दुसरंच बोलली तर आपण चल रे पागल आहे का, इतकं सहज आपण बोलून जातो.
हं. हं.
वास्तविक पाहता अशा पद्धतीने त्यांना पण अपमानित केल्या जातं.
हं.
त्यामुळे मला सगळ्याच लोकांना हा एक म्हणजे सांगावंसं वाटतंय की एक सुजाण नागरिक म्हणून आपण आपल्या तोंडून वेडा आहे का, पागल आहे का असे शब्द अगदी काढून टाकायला पाहिजेत.
हं, हं.
या पद्धतीने कुठल्याही व्यक्तीशी बोलू नये. आता बघा, छोट्या छोट्या घरामध्ये आपल्याकडे खूप सारे म्हणजे निर्णय घ्यायच्या गोष्टी चाललेल्या असतात, घरात बरेच म्हणजे व्यवहार असतात, काही असतात.
हो. हो, म्हणजे एखादी भाजी काय करायची किंवा अगदी कुठे जायचं असेल तर फिरायला जाण्यासाठी आपण विचारू शकतो.
अगदी
काही खरेदी करायची असेल तरीही आपण विचारू शकतो.
एक्झॅक्टली. तर मला हे म्हणायचं आहे की छोट्या छोट्या किंवा महत्त्वपूर्ण समस्या सोडवताना त्यांचं मत काय आहे ते पण विचारा, त्यांना त्या निर्णयामध्ये सामील करून घ्या.
हं. हं.
कधीतरी म्हणजे तुला काय समजतं हे म्हटल्यापेक्षा आज तू म्हणतोयस तसं करून बघूया.
अच्छा.
तर अशा पद्धतीने त्यांना निर्णयाचं स्वातंत्र्य द्या, त्यांच्या निर्णयाला मान द्या.
हं.
म्हणजे मग आपोआप त्यांचा हा आत्मविश्वास वाढायला या सगळ्या गोष्टी कारणीभूत होऊ शकतात आणि तो आत्मविश्वास पूर्ण जीवन जगू शकतो.
हं.
एक संस्कृतचा श्लोक आहे, तो मी आधी म्हणते. नाक्षरम मंत्ररहितम न मूलं नौषधीम अयोग्य पुरुषम नास्ति योजकस्तत्र दुर्लभः. कोणतीही व्यक्ती कशीही असेल, अगदी अशिक्षित सुशिक्षित, तरीही तिचा काही ना काही उपयोग आपल्याला असतो.
हो.
हा जो आत्ता आपण श्लोक म्हटला त्या श्लोकामध्ये तेच सांगितलेलं आहे की असं एकही अक्षर नाही की ज्याच्यापासून मंत्र बनणार नाही, किंवा असं कुठलंही झाड नाही किंवा वनस्पती नाही ज्याचा उपयोग नाही. तर त्याचप्रमाणे कोणतीही व्यक्ती कधीच अशी निरुपयोगी नसते. या श्लोकात तेच म्हटले की प्रत्येक व्यक्ती ही तितकीच महत्त्वाची आणि तितकीच उपयोगी असते.
हं.
तर खरं म्हणजे त्या व्यक्तीची जी काही क्षमता आहे ती क्षमता आपण शोधून आणि त्याचा योग्य वापर करायला आपणही शिकणं आणि त्यांना पण शिकवणं हे महत्त्वाचं असतं. तर त्याचप्रमाणे मनोरोगी कदाचित त्यांच्या आजारामुळे मागे पडले असतील, पण ते निरुपयोगी नक्कीच ठरत नाहीत.
हं.
एखादी व्यक्ती म्हणून त्यांच्याशी बोलताना आपण शांततेने संयमाने बोलायला पाहिजे. ज्या प्रकारे आपल्याला मानसन्मानाची अपेक्षा असते तर तोच मानसन्मान त्यांचाही आपण ठेवायला पाहिजे. तसंच मानसिक आजारामध्ये ते कसेही वागले असतील असतं, त्यांना ते माहिती नसतं आपण कसं वागतोय किंवा आपण कोणाला त्रास देतोय किंवा आपल्यामुळे कोणाला त्रास देतोय हे त्यांना कळत नसतं, ते ते आपोआप घडतं. पण लोकांना काय वाटतं की हा मुद्दाम वागतोय आणि त्याच्यामुळे काय करतात लोक, त्यांना बरेचदा मारहाण करतात.
हं.
तर ती तशी मारहाण करू नये. लोकांच्या मनात अजूनही म्हणजे उपचारांपेक्षा मारल्याशिवाय ह्याला कळणार नाही किंवा लोकांचं लातों के भूत बातों से नहीं मानते अशा प्रकारची जी वृत्ती आहे ती अतिशय चुकीची आहे आणि या रुग्णांच्या बाबतीत असं वागू नये हे मला मुद्दाम आज इथे सांगायचे.
हं.
तर ते मानसिक रुग्ण त्यांच्या आजारात कसेही वागले असतील, मात्र तुम्ही त्यांचं योग्य पद्धतीनेच सांभाळ करायला पाहिजे. त्यांचे औषधोपचार सुरू ठेवायच्या दृष्टीने हे लक्षात ठेवायला, किंवा त्यांना काम जे काय द्यायचं आहे ते काम द्यायचं. जुन्या आजाराची आठवण त्यांना काढून देऊ नका. पुन्हा पुन्हा तू असा वागला होतास ही त्यांना आठवण द्यायची नाही आहे.
हं.
आणि उलट यापेक्षा तू आता इथून पुढे कसं चांगलं करू शकतो हे आपल्याला त्यांना सांगायला पाहिजे. आणि समजा कधीतरी आपल्यासमोर एखाद्या व्यक्तीचा छळ होतो आहे किंवा आपल्याला माहिती आहे की लोक चुकीच्या पद्धतीने वागतात आहे, तर अशा वेळेला त्याच्या त्या क्षणाला आपण प्रतिकार करायला पाहिजे, त्या क्षणाला आपण तिथे ती गोष्ट थांबवायला पाहिजे.
हं.
हे एक समाज म्हणून, हे एक नातेवाईक म्हणून अगदी सगळेजण करू शकतात. आणि खूपदा आपल्यासमोर घडतं असं, पण आपण त्यावेळेला काही बोलू शकत नाही. तर तसं न करता तेवढी हिंमत ठेवायला पाहिजे आणि त्या क्षणाला बोलायला पाहिजे. आपण एक जबाबदार नागरिक म्हणून पोलिसात सुद्धा या गोष्टींची तक्रार करू शकतो, किंवा त्या व्यक्तीला जर का काही खूप म्हणजे त्याची कोणी संपत्ती घेत आहे किंवा त्याच्या अशा पद्धतीचा काही त्याचा त्रास त्याला दिला जातोय हे लक्षात आलं तर आपण वकिलांकडून कायदेशीर मदतसुद्धा घेऊ शकतो.
हं. हं.
आणि जे डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिस अथॉरिटी आहे, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हे असतं, तर ह्यांच्यामार्फत मनोरुग्णांना कायदेशीर मोफत मार्गदर्शन मिळू शकतं.
हं.
त्यांना वकील, विनाशुल्क वकील पण मिळू शकतात. तर अशा प्रकारे त्यांच्यावरती जर अन्याय होत असतील तर ही एक कायद्याची मदतसुद्धा आपल्याला घेता येऊ शकते. काही चुकीच्या घटना घडू शकतात जे नातेवाईकच घडवून आणतात. तर अशा परिस्थितीत शेजारी म्हणून जर आपल्याला लक्षात आलं तर आपण सुद्धा या बाबतीत भाग घेऊ शकतो, आपण सुद्धा त्यांना कोर्टाची मदत देऊ शकतो, वकिलांची मदत देऊ शकतो किंवा पोलिसात तक्रारीचं हे काम आपण करू शकतो. रुग्णाच्या नातेवाईकांना बरेच अधिकार मानसिक आरोग्य काळजी कायदा 2017द्वारे दिल्या गेलेले आहेत. रुग्णाला फार कमी काळ हॉस्पिटलमध्ये ठेवायचे आणि फार जास्त काळ तो आपल्या समाजात किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये राहिला पाहिजे याच्याकडे त्यांना लक्ष द्यायचं आहे. तर अशा वेळेला जेव्हा कधी कोणी काही त्रास दिला किंवा जेव्हा कोणी काही त्रास देतं आहे हे लक्षात आलं तर अगदी आपण वकिलांची मदत घ्यावी. कारण आजकाल सगळ्याच जिल्हा न्यायालयांमधून DLSAचं सेंटर असतं आणि त्या सेंटरमध्ये प्रत्येक वेळेला आपण जर तक्रार करायला गेलो, ती व्यक्ती तक्रार करण्यासारखी असेल किंवा नसेल तरीसुद्धा ते तक्रारीची नोंद घेतात आणि त्यांना वकील उपलब्ध करून देतात. तर नातेवाईकांनी या गोष्टीचा अगदी व्यवस्थित फायदा घ्यायला पाहिजे, कारण मुफ्तपणे आपल्याला सल्ला मिळतो आहे आणि मुफ्तपणे केस पण करता येऊ शकते. तर अशा पद्धतीने जर का आपण म्हणजे मानसिक आरोग्य काळजी कायद्याचा विचार करतो म्हटलं तर नागरिकांवरती किंवा नातेवाईकांवरती जास्त जबाबदारी देण्यात आलेली आहे, कारण त्या रुग्णांचं पुनर्वसन समाजातच होणार आहे, रुग्णालयात जास्त काळ तो राहणारच नाही आहे.
हो.
मग त्यावेळेला घरी राहताना त्याला कितीतरी वेगवेगळ्या गोष्टींचा सामना करावा लागेल. म्हणून नातेवाईकांनी सतर्क असणं, नातेवाईकांनी मदत करणं ही सगळ्यात जास्त जबाबदारी आता नातेवाईकांवर देण्यात आलेली आहे.
हो.
एक छोटंसं मला उदाहरण सांगावंसं वाटतं, म्हणजे माझ्या बघण्यात आलेलं आहे.
हं.
एक आमच्याकडे रुग्ण होता आणि तो छान म्हणजे इंजिनिअरिंग शिकलेला होता, पण काही कारणाने त्याला मानसिक आजाराचा सामना करावा लागला. सुरुवातीला तो चांगल्यापैकी नोकरी करत होता, व्यवस्थित घरात राहत होता, जबाबदाऱ्या सांभाळत होता. मात्र काही काळाने कुठल्या तरी कारणाने त्याला मानसिक आजाराचा सामना करावा लागला. आता असं झालं की त्याची पत्नी तर सोडून चालली गेली त्याला, तिने तेवढी साथ दिली नाही, पण त्याच्या आई वडिलांनी मात्र त्याच्यासाठी खूप चांगल्या प्रकारे प्रयत्न केले.
खूप त्याला मदत केली. कारण एकदा तो जो काय अपसेट झालाय, जो काय तो बाकी त्याच्या ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांच्या पेक्षा आता तो मागे पडला होता, त्याला त्याच्या त्या पहिल्या स्टेजपर्यंत यावं तर अशा पद्धतीने त्याला खूप प्रयत्न करावे लागणार होते. तर त्याच्या आईवडिलांनी मात्र खूप उत्तम प्रकारे त्याला सहकार्य केलं, त्याच्या औषधोपचारांकडे लक्ष दिलं, त्याच्या जो काही कॉन्फिडन्स वाढवायचा होता त्याच्यासाठी त्यांनी मदत केली आणि त्याला अगदी म्हणजे पहिल्यांदा जेव्हा तो सर्व्हिसमध्ये पुन्हा जॉईन झाला, त्यांनी जॉईन करून घेतलं, त्याच्या कामात तो लागला, इतक्या सुंदर पद्धतीने त्याचं रिहॅबिलिटेशन झालं. आणि जेव्हा त्याला पहिल्यांदा प्रमोशन मिळालं, म्हणजे मानसिक आजारातून बाहेर आल्यानंतर इतके प्रयत्न केले आणि त्याला जेव्हा पहिल्यांदा प्रमोशन मिळालं तर तो कितीतरी वर्षांनी, म्हणजे आता हॉस्पिटलचा संपर्क संपला होता त्याचा, पण तरी तो कितीतरी वर्षांनी आमच्यापर्यंत आला आणि आम्हाला त्यांनी सगळ्यांना पेढे दिले.
हो.
म्हणजे ही फार एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे आमच्या दृष्टीने की एखाद्या व्यक्तीला जर का नातेवाईकांनी सहकार्य केलं तर तो इतक्या वरपर्यंत छान जाऊ शकतो.
खरंच खरंच.
त्यामुळे असं काम करताना खूप आनंद मिळतो की अरे खरंच नातेवाईकांनी त्याच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं होतं.
तर संध्याताई दुर्गे, मनोरुग्ण आणि आपलं सामाजिक दायित्व याविषयी खूप छान सोप्या भाषेमध्ये मार्गदर्शन केलं, त्याबद्दल Akashvani Nagpur खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.